नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा Doctor Kisan या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला मी ऋषिकेश पगार आदरणीय मार्गदर्शक डॉक्टर सुनीलजी देंडे सरांसोबत आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. आजचा व्हिडिओचा विषय असा आहे की अवकाळी पाऊस तसेच वाढत्या तापमानात मिरची पिकातील चुरडामुरडा व्हायरस, बोकड्या रोग या समस्येवर कंट्रोल करून आपण फुलगळ कशी थांबू शकतो यावर आपण डॉक्टर सरांकडनं अधिक माहिती जाणून घेणारच आहोत. पण आपल्यासोबत शेतकरी आहे. आपण नाहीतळे
काय गावाचं नाव आहे?
सोनेवाडी, निफाड तालुक्यातील.
सोनेवाडी गावातून आपण निफाड तालुक्यातील सोनेवाडी गावातून आपण व्हिडिओ घेत आहोत. मित्रांनो, विषयाकडे जाताना डॉक्टर सरांकडनं आपण अधिकच माहिती घेणारच आहोत, पण त्या अगोदर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर तो चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाही. डॉक्टर साहेब,
शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा ऋषिकेश सरांनी सुरुवात खूप छान करून दिली. या वाढत्या तापमानात अवकाळी पावसाचं स्वरूप आपल्याला या तापमानामध्ये एप्रिल असेल, मे असेल, जूनचे पहिला पंधरवडा असेल, यामध्ये अवकाळी पावसाचं स्वरूप आपल्याला बघायला वेळोवेळी मिळणार आहे. मग अशा वेळेस या वाढत्या तापमानात आणि अवकाळी पावसामध्ये मिरचीवर येणारा चुरडामोडा बोकडा रोग आणि त्याचप्रमाणे होणारी सेटिंग जी आहे ते फुल ड्रॉपिंग आपल्याला कसं थांबवता येईल त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी चॅनलला पहिल्यांदा आला असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. आपण या ठिकाणी ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत त्या शेतकऱ्याचं नाव मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
संजय गणपत पडोळ, राहणार सोनाडे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर,
9579400680.
आपली ही कुठली व्हरायटी आहे?
ही नामधारी कंपनीची 2132 32
2132 व्हरायटी आहे. आपण बघतोय झाड जवळजवळ कमराला लागतंय, आता माझ्या कंप्लीट कमराला झाड लागतंय. सेटिंग व्हायला सुरुवात झाली हे आपण बघतोय. या बाजूला बघितलं आपण सेटिंग अशा पद्धतीने व्हायला लागले. हे जे वाण आहे नामधारी 2132, हे बघा अशा पद्धतीचं हे वाण आहे.
32.
आणि पुढच्या एक 8-10 दिवसात पहिला तोडा येईल. आज मला वाटतं 2 महिने पूर्ण झाले आणि याच्या अगोदर मी एक महिन्याची साधारणतः 25-30 दिवसाची होती, अगदी छोटंसं.
2 महिन्याचा पूर्ण झाला. 2 फेब्रुवारीची लागवड. छोटी होती. हा, म्हणजे तेव्हा 28 दिवसात प्लॉट होता तो.
आज आलो अगदी कमराला लागते. मी आलो तेव्हा 28.
28 दिवसात प्लॉट.
काय वाटलं तुम्हाला डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेऊन?
मार्गदर्शन चांगलं वाटलं तुमचे. तुम्ही सांगितलं पूर्णपणे शेड्यूल करा, तेव्हा पुन्हा पूर्णपणे लक्ष त्याच्यात घातलं.
मी आलो तेव्हा तुम्ही थोडी चुकी केली होती,
नाही, प्लॉट चुकी केली तर औषधाची थोडी ते झाली, ती भांडवल नसल्यामुळं बट दुकानदारानं दुसरं औषध दिलं होतं, पण परत ते धनंजयवाले पुन्हा असलं गाऊन आणून परत स्प्रे रेग्युलर ठेवलं.
पण मला एकच प्रश्न विचारायचा आहे की कुणाचं तरी तुम्ही मार्गदर्शन घेताय, डॉक्टर किसान असो कुणी असो, पण ते जर योग्य नाही केलं तर आपलं पीक खराब होतं का?
खराब होतं, लगेच लक्षात आलं तर.
तुम्ही तिथून ती चुकी सुधारली, आज पीक कसं वाटतंय? संपूर्ण प्लॉट अगदी हिरवा हिरवा गार प्लॉट दिसतोय,
सुंदर म्हणजे सुंदर वाटतं इकडं. आजूबाजू जेवढे प्लॉट होते मावर म्हणजे पूर्णतः खराब होऊन जाईल.
पूर्णतः खराब झालं.
इकडे एक प्लॉट आहे डावळ्याचा, तो काहीच नाही, म्हणजे पूर्ण चुरडा मोठा होऊन जाईल त्याचा.
आपल्याकडं आहे, आपल्याकडं पण प्रमाण आहे, तेवढं या वातावरणात आपल्याला गृहीत धरावंच लागणार आहे.
10-20% आहेच, पण एवढं नाही बस वातावरणात नाही.
त्यासाठी आजचा व्हिडिओचा विषय आहे, या वाढत्या तापमानात अवकाळी पावसात चुरडामोरडा येऊ न देता, फुलांचं ड्रॉपिंग होऊ न देता जास्तीत जास्त फुल सेटिंग करून आपल्याला उत्पादनात कशी वाढ करता येईल त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि त्याचप्रमाणे फवारणीचं नियोजन काय ठेवलं गेलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ बघत असताना या स्टेजला 55, 60, 65 दिवसाची मिरची असेल, फुलं लागायला सुरुवात झाली, नामधारी असेल, तलवार असेल, प्राईड असेल, त्याचप्रमाणे नंदिता असेल, तेजापूर असेल, इतरही सेगमेंटमधली मिरची असेल, सेटिंग व्हायला सुरुवात होती, चुरडामोरडा दिसतोय, त्यावेळेस वरतून कीटकनाशकची फवारणी करत असताना धनकीर्तीचं बायोडी 303 250 मिली 200 लिटरला, त्याच्यासोबत पोलीस गरडाचं पोलीस 40 ग्रॅम किंवा लिसंटा 40 ग्रॅम यापैकी दोघांपैकी कुठलाही एक 40 ग्रॅम घेऊन पहिली फवारणी त्या ठिकाणी चुरडामोरडा रोगाच्या प्रादुर्भावासाठी आलेला चुरडामोरडा थांबवण्यासाठी फवारणी करून घ्या. 2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसानंतर जमिनीच्या माध्यमातून एकरी 1 लिटर प्लॅटिनम 5 किलो 16 8 32 हे कधी द्यायचंय? हे असं सेटिंग दिसत असेल, हे असं सेटिंग दिसतंय, हे सेटिंग दिसतंय त्यावेळेस एकरी 1 लिटर प्लॅटिनम 5 किलो 16 8 32 नागार्जुनाचं ही ग्रेड आपल्याला देऊन घ्यायची. त्यानंतर पुढचा स्प्रे आपल्याला करायचा आहे, डावणी मिल्डू आपल्याकडे येऊ शकतो, भुरी रोगाचा प्रादुर्भाव आपल्याकडे दिसू शकतो, त्याचप्रमाणे करप्या रोगाचा प्रादुर्भाव देऊ शकतो. त्यासाठी आपल्याला भुरी रोगासाठी ॲक्रेसिवा, जर भुरी आलेली नाही तर ॲक्रेसिवा आपल्याला त्या ठिकाणी BSFचं 200 लिटरला 100 मिली, भुरी आलेली असेल, पानावर व्हाईट स्पॉट दिसतंय त्या ठिकाणी स्कोर 100 मिली, फॉलिक्युअर 100 मिली, सल्फर 100 ग्रॅम असा एक स्प्रे घ्या. आता नीट लक्षात घ्या, 2 स्प्रे झाले, कीटकनाशकचा झाला, भुरीसाठी म्हणजे प्रिव्हेंटिव्हमध्ये आणि आल्यानंतरचा स्प्रे तुम्हाला मी सांगितला, अन्नद्रव्य व्यवस्थापन देखील सांगितलं. त्यानंतर पुढचा कीटकनाशकचा स्प्रे आपल्याला काय घेणं गरजेचं असेल त्यासाठी प्रामुख्याने आपण जर विचार केला प्रिव्हेंटिव्हमध्ये आपल्याला पुढचा कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना लाल कोळीचा प्रादुर्भाव या वाढत्या तापमानात जाणवायला सुरुवात होईल. यायच्या अगोदर किंवा आल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी यायच्या अगोदर किंवा आल्यानंतर एकच स्प्रे काम करू शकतो. त्यासाठी इन्सेक्टिसाइडचं पुनोची 100 मिली, 750 मिली देशी अल्कोहोल असा एक कीटकनाशकचा स्प्रे एकत्रितरित्या तुम्ही घ्या. त्यानंतर परत एकदा 8-10 दिवसांनी जमिनीच्या माध्यमातून आपल्याला काय ॲप्लिकेशन दिलं गेलं पाहिजे जेणेकरून मिरची लांब झाली पाहिजे, चांगल्या पद्धतीमध्ये आकर्षक रंग त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, वजन चांगलं मिळालं पाहिजे. ही जी अशा अशा पद्धतीने होती, ही लांब सडक झाली पाहिजे, लांब सडक झाली पाहिजे. इथं बघा, हे जे खाली दिसतंय आपल्याला हे आत्ताशी सेटिंग होतंय. फांदी एखादी मोडली तर चालेल, मोडून दाखवतो, जाऊ द्या, शेतकऱ्याचं थोडं नुकसान होऊ द्या, हे तुमच्या बघण्यासाठी. ही लांब सडक, याचं वजन आणि रंग चांगला मिळवायचा आहे, रंग चांगला आकर्षक मिळवायचा आहे. वजन वाढवण्यासाठी 1 लिटर प्लॅटिनम 16 8 32 दिल्यानंतर 9व्या 10व्या दिवशी आपल्याला द्यायचं एकरी 1 लिटर टेकॅल आणि 5 किलो कॅल्शियम नायट्रेट. त्यानंतर आपल्याला पुढचा कीटकनाशकचा स्प्रे पुनोची देशी अल्कोहोल घेतल्यानंतर एखादा चांगला बुरशीनाशकचा स्प्रे करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी अर्ली ब्लाईट असेल, येणारा अवकाळी पाऊस असेल, थोडंफार पडणारा दव असेल, ढगाळ वातावरण असेल, त्या ठिकाणी तुम्हाला धनकीर्तीचं स्पॉट किलर 250 मिली आणि 22 3 200 ग्रॅम हे बुरशीनाशक आपण त्या ठिकाणी देऊन घेतलं पाहिजे. त्यानंतर तुम्हाला सांगतो परत एकदा 3-4 दिवसाने जसाही तुम्ही पुनोची देशी अल्कोहोलचा स्प्रे त्याच्या आधी 5-6 दिवस तुम्ही स्प्रे करताय बायोडी 303 आणि लिसेंटा किंवा पोलीस 40 ग्रॅम. त्यानंतर 10व्या दिवशी तुम्हाला परत एकदा स्प्रे करायचा आहे सिजंटाचं सिमोडिस 200 लिटरला 200 मिली. त्यानंतर तुम्हाला 3-4 दिवस जाऊ द्यायचे, मिरची तुमची सुरू होईल, पहिला तोडा झालेला असेल, त्यानंतर तुम्हाला स्प्रे करायचा आहे वेगो मास्टर 500 मिली, टेक्याल 500 मिली, बोरान 100 ग्रॅम. दुसरा तोडा यायच्या अगोदर भरघोस उत्पादन आपल्याला एकरी 8, 9, 10 टनापर्यंत मिळवायचं या व्हरायटीमध्ये. नामधारी असेल, तेजापूर असेल, त्याचप्रमाणे तुमचं इतरही सेगमेंटमधली मिरची असेल त्या ठिकाणी तुम्हाला 70, 75, 80 दिवसाला तुम्हाला स्लरीच्या माध्यमातून एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि 4 किलो गुळ ही स्लरी आपल्याला जमिनीतून देऊन घ्यायची. मित्रांनो, अशी वाढ झाली असेल तिथं बांधणी करून घ्या. आता या शेतकऱ्याने 28-30 दिवसाला एक चुकी केली होती, इपेकॉनचा स्प्रे सांगितला तो करता आला नाही, चुकी मान्य केली. दुसऱ्या दिवशीपासून डॉक्टर किसानचे वेळापत्रक सातत्याने ते राबवत आले. पुढच्या 30 दिवसामध्ये आज 62 दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण 60, 62, माझ्या अंदाजे 60, 61 दिवसाचा प्लॉट असेल.
60 दिवस
30 दिवसामध्ये कुठली चुकी केली नाही, परंतु आज देखील एक चुकी त्यांच्याकडून होती की बांधणी करणं गरजेचं आहे. मजुरांचा अभाव आहे, ठीक आहे, परंतु पुढे जाऊन अवकाळी पावसाचं स्वरूप असेल, वादळी वारा असेल, यामध्ये आपल्याला मिरची बांधून घेणं गरजेचं असेल. कारण इतरही आपण फवारणीच्या माध्यमातून अन्नद्रव्य व्यवस्थापन सातत्याने करतो, पण इतर कामं आपण आपल्या हाताने करून घेतले पाहिजे. आणि ते करणं गरजेचं का असेल की आपण जो खर्च करतोय तो खर्च आणि बाजारभाव खूप चांगले मिळत आहेत म्हणून आपल्याकडे उत्पादन मिळत आहे, पण दुसऱ्या तिसऱ्या तोड्याला मिरची जर अशी खाली पडली, वारा आलं, खाली देठ मोडला, वारा आलं, खाली झाडं पडून गेले तर आपलं 50% नुकसान त्या ठिकाणी होईल. म्हणून बांधणी करून घेणं त्या ठिकाणी तितकंच अन्नद्रव्य व्यवस्थापन फवारणीचं नियोजन करताना महत्त्वाचं असेल. मित्रांनो, नीट लक्षात घ्या, व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलाच असेल की मिरची पिकामध्ये अवकाळी पाऊस आणि सातत्याने वाढणाऱ्या तापमानामध्ये चुरडामुरडा रोगाचा प्रादुर्भाव थांबवताना फुलकळी देखील आपल्याला ड्रॉपिंग होऊ द्यायची नाही. मग त्यासाठी आपण ज्या फवारण्या मी सांगण्याचा प्रयत्न केला त्या फवारण्या 100% तुम्ही करून बघू शकतात, स्वतःच्या प्लॉटमध्ये स्वतः रिझल्ट घेऊ शकतात. परत एकदा फडोळ साहेब तुमच्याकडे येतो, एक शेवटचा प्रश्न विचारतो, जर खरोखर कुठलीही चुकी न करता सातत्याने येणारं वेळापत्रक जर व्यवस्थितरित्या जर अवलंब केला तर मिरचीचा प्लॉट असेल, इतर भाजीपाल्याची शेती असेल, द्राक्ष शेती असेल, तुम्हाला वैयक्तिक काय वाटतं की होऊ शकतं का सक्सेस?
होऊ शकतं. शेड्यूल जर व्यवस्थित केलं तर होऊ शकतं.
तुमचा चवळीचा देखील प्लॉट आहे, आज ते तोडाय वाचून मजूर नाही,
प्लॉट आहे, झाडं मजूर नाही, मार्केटमुळे थांबेल. महत्त्वाचं मार्केटमुळे थांबेल. ती माल तो बिघ्यामध्ये 6-6, 7-7 क्विंटल निघू राहिला.
माल किती? ही मिरची किती आहे तुमची?
3 बिघे, 3 1.5 एकर आहे.
1.5 एकर. इथं तुमचं 10-10, 12-12 टनाचा माल निघणार आहे.
पुढच्या 20 दिवसामध्ये, तेव्हा परत एकदा येईल मी. एक महिन्याच्या आत मी परत एकदा येईल आणि किती टन माल निघतोय पहिल्याच तोड्याला, दुसऱ्या तोड्याला, तेव्हा मी स्वतः येणार आहे. त्यावेळेस असं सांगू नका की सर मजूर नाही.
नाही नाही, तेव्हा येतील मजूर, येतील मजूर येतील तेव्हा.
नक्की शेतकरी मित्रांनो, हा मजाकचा विषय सोडून द्या, गमतीचा भाग सोडून द्या, पण काही गोष्टी तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केला.
हम्म. नाही, 4-5 दिवसांनी येणार आहे.
व्हिडिओचा शेवट करताना व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.